शिक्षक मित्रो नमस्कार. आपणा सर्वांना माहीत असेल की स्टुडंट पोर्टलवरती एक नवीन प्रॉब्लेम आलेला आहे. जर तुम्ही मोबाईलवरती student portal ओपन करायला गेलं, या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड योग्य दिला, ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला कॅप्चाही देऊन दाखवणार आहे बा. परंतु प्रॉब्लेम असा होतोय की या ठिकाणी मेनू दिसत नाही आहेत. ठीक आहे, जसं की या ठिकाणी मी लॉग इन करेन, ठीक आहे, लॉग इन करताना काही अडचण येत नाही आहे, परंतु जर आपण झूम करून पाहिलं की अगोदर या ठिकाणी मेनू दिसायचे, त्या मेनूवर क्लिक केल्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचं आपलं काम करू शकत होतो, परंतु काही दिवसांपासून हे मेनू या ठिकाणी गायब झालेले आहेत. तर हे मेनू आपण कसे मिळवायचे यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, सोल्युशन यासाठी तुम्हाला करावं हे लागेल की हे तुम्ही मोबाईलवर करू शकत नाही. ठीक आहे, तुम्ही लॉग इन करू शकता, बाकी कुठलीही माहिती या ठिकाणी फिलअप करू शकत नाही, बदल करू शकत नाही, हे काम तुम्ही मोबाईलवर करू शकत नाही. यासाठी मित्रांनो तुमच्याकडं कम्प्युटर स्क्रीन असायला हवी, कम्प्युटर सिस्टीम असायला हवी आणि कम्प्युटर सिस्टीमवरती तुम्ही जर लॉग इन करायला गेला ना, तर या ठिकाणी तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड जो आहे तो देऊ शकता. त्यानंतर कॅप्चा मी तुम्हाला या ठिकाणी फिलअप करून दाखवणार आहे. ठीक आहे, BKV12N आणि आपण एंटर केलं की या ठिकाणी मात्र सॉरी, माझ्याकडून थोडंसं चुकीचं या ठिकाणी दाबलं गेलेलं आहे. मी पुन्हा तुम्हाला लॉग इन करून दाखवतो की युजर नेम मी दिलेला आहे, या ठिकाणी कॅप्चा जो आहे तो मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर लॉग इन करणार आहे. असं केल्यानंतर तुम्ही पाहू शकताय की या ठिकाणी जे मेनू कम्प्युटरवर दिसत नाही आहे, सॉरी मोबाईलमध्ये दिसत नाही आहेत, की ते मेनू या ठिकाणी तुम्हाला कम्प्युटरवर पाहायला भेटतील. या ठिकाणी तुम्ही सगळं काम जे आहे ते करू शकता. म्हणून तुम्हाला माझा एक विनंती असेल की मोबाईलवरती ओपन करू नका, कम्प्युटरवर बसा. कम्प्युटरवर बसून तुम्ही अशा प्रकारचं हे आपलं जे काम आहे सगळं हे काम तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मला या ठिकाणी गरजेचा वाटला कारण बरेचशा शिक्षकांचे मला व्हॉट्सअपला किंवा व्हिडिओच्या खाली कमेंट येत आहेत की सर या ठिकाणी प्रॉब्लेम झाला आहे, मोबाईलवरती मेनू दिसत नाही आहे. तर मेनू हे मोबाईलवर दिसणार नाही आहे, त्यासाठी तुम्हाला कम्प्युटरची गरज लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आणखी टेक्निकलच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.